सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो, मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ctararider मध्ये. आज आपण चाललो आहे इरशाळगडाला. इरशाळगड हे इथून मला वाटतं अप्रॉक्सिमेट सिक्स्टी टू किलोमीटरच्या आसपास आहे. मी मुंबईवरून निघालो आहे, दादर माटुंगा क्रॉस केलेला आहे. आपल्याला जवळजवळ अप्रॉक्सिमेट दीड तासाच्या आसपास लागेल तिकडे जायला. सात वाजता आपण जर्नी चालू केलेली आहे. नेहमीप्रमाणे थोडासा अंधार होता त्यावेळेला मी निघालो, पण डायरेक्ट तुम्हाला मी गाडीवर भेटलो, आपल्या ऐरावतवर ऐरावतवर भेटलो. आपण आज टॉप बॉक्स आणि पॅनियर्स लावले आहेत, कारण हेल्मेट जे आहे ते टॉप बॉक्समध्ये राहील. बाकी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत माझ्या टी शर्ट्स वगैरे ते सगळं आपल्याला पॅनियर्समध्ये ठेवायचे आहे. त्यामुळे आपण ह्या दोन्ही गोष्टी आज लावून निघालो आहे. आपल्याला दीड तासानंतर तिथे पोहोचायचं आहे आणि आजच्या आपल्याला ट्रेकला सुरुवात करायची आहे. जवळजवळ दीड महिन्यानंतर आपण आज ट्रेकला निघालो आहे. ज्या ज्या वेळेला सॅटर्डे संडे यायचा, विकेंड यायचा, त्यावेळेला असं वाटायचं की कधी आपण एकदा ट्रेकला जातोय. ॲक्च्युली काय झालं होतं, मी गणपतीला गावाला गेलेलो. गावाला आपण जवळजवळ एक एक दीड ते दीड हप्ता आपण तिकडे होतो, गावाला होतो. गावाला जाताना आपल्याला जवळजवळ पंधरा तास लागले, येताना आपल्याला तेरा तास लागले. ही जी जर्नी होती माझी, ही लॉंग जर्नी म्हणजे पहिलीच लॉंग जर्नी होती ज्याच्यामध्ये आपण तेरा तास पंधरा तास ड्राईव्ह केली गाडी. त्यामुळे एक छोटासा प्रॉब्लेम झालेला, माझ्या मसल्सना, उजव्या हाताच्या मसल्सला थोडासा इजा झाली होती, म्हणजे स्नायू दुखावले गेले होते. त्यामुळे ऑर्थोची ट्रीटमेंट आपली चालू होती आणि त्यामुळे आपण कुठेही बाहेर पडलो नव्हतो. म्हणजे ट्रेक नावाची चीज दीड महिने बंद होती. दीड महिन्यानंतर आपण जवळचाच एकदम ट्रेक करतोय इरशाळगड. नेक्स्ट विकेंडमध्ये आपण एक मोठा प्लॅन केलेला आहे आणि तो मी तुम्हाला सांगेनच. आपण बहुतेक जुन्नर बाजूला असणार आहे, जुन्नर साईडला असणार आहे आणि दोन ते तीन दिवसाचा विकेंड आहे. सो आपण तीन दिवस तिकडेच असणार जुन्नरला. ती तो पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगेनच. आजचा इरशाळगडाचा जो व्हिडिओ आहे तो आपण का करतोय, कारण कर्जतमधले बरेचसे व्हिडिओ क आपले फोर्ट झालेले आहेत, किल्ले झालेले आहेत, पण कर्जतमधला मला वाटतं हा एक राहिला होता. कारण तुम्हाला माहिती असेल दोन हजार तेवीस जुलै महिना इरशाळवाडी म्हणून जी इरशाळगडाचं बेस विलेज आहे ते लँडस्लाईडमध्ये म्हणजे रात्रीच दहा वाजताच्या आसपास तिथे एक दुःखद घटना घडलेली. त्या दुःखद घटनेमुळे आपण अजूनपर्यंत ते केलं नव्हतं. आज आपण चाललो तिथे करायला. फोर्ट बहुतेक छोटाच असेल असं मला वाटतं. ट्रेक दोन तासाच्या आसपास ट्रेकला चढण असेल, त्याच्यानंतर मला वाटतं एक तासामध्ये आपण खाली उतरू. जाण्याची जर्नी पण खूप छोटी आहे, म्हणजे दीड तास जायला लागेल आपल्याला आणि दीड तास यायला, म्हणजे तीन तास, तीन तीन सहा तासामध्ये आपण रिटर्न येऊ असं वाटतंय.
सूर्यदेवताने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. सूर्योदय झालेला आहे, सुंदर असं आभाळ आलेलं आहे, वातावरणामध्ये थोडासा गारवा आहे. आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहे नेताजी पालकरांबद्दल. netaji palkar हे सरनोबत होते आपल्या स्वराज्याचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये खूप मोठा हुद्दा होता netaji palkarांचा. मी खूप दिवसानंतर इकडे आलो. मी ज्या ज्या वेळेला इकडून आलो त्यावेळेला मी प्रत्येक वेळेला दाखवलं की नवीन ब्रिज, वाशीचा नवीन ब्रिज होतोय. हा तो नवीन ब्रिज वाशीचा. त्या बाजूला आपण असायचो, त्या बाजूला आपण आता या बाजूला आलोय. आता हा रोड कुठपर्यंत आणि कसा आहे ते मला माहीत नाही, पुन्हा शिफ्ट केल्या वगैरे असं काही माहीत नाही, पण मला वाटतं हा पूर्ण रोड कंप्लीट झालेला आहे. सुंदर असा रोड. वाव, फर्स्ट टाइम आपण वाशीच्या ब्रिजवरून जातोय, जो नवीन झालेला ब्रिज आहे. पूर्ण बाजूला दिवे आहेत, स्ट्रीट लाईट आहे. ॲक्च्युली मला माहीत नाही इथं की स्पीड लिमिट काय आहे का इथे. आपण एटी सेवन्टी सिक्स्टी सेवन्टी एटीच्या आसपास नाही स्पीडने चाललो आहे, पण सुंदर असा रोड बनवला आहे हा. पण बाहेर आलो आहे मस्त. तो रोड जो इथे मोठा रोड बनवला होता त्या रोडला जिथे जॉईंट झालं, कारण इथून आपण यायचो आणि इथे जॉईंट व्हायचो आणि पुढे जायचो. तर आता बऱ्यापैकी चांगलं झालं आहे. खूप मोठं रुंदीकरण वाशीच्या ब्रिजच्या इथे. आता तर मला वाटतं ट्राफिक व्हायला काही चान्सेस नाही इथे. आपल्याला सेकंड लाईनमधून किंवा थर्ड लाईनमधूनच जायचं आहे. इथे बॅरिगेटर्स लावले होते बाजूला, ते मला वाटतं काढले आहेत. वा सुंदर. वाशीच्या ब्रिजच्या इथून पुढे खरंच खूप छान रोड झाला एकदम. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे पण छान, अतिउत्तम. हा आपण आता थोड्याच वेळात पोहोचू बायकर्सचा meeting point Kalamboli. By the way हा आपण दरवेळेलाच दाखवतो, त्यामुळे मी इथपर्यंत येईपर्यंत व्हिडिओ शूटच केला नाही, कारण याच्या पुढे जे महत्त्वाचं आपल्याला कव्हर करायचं आहे ते आहे चौकगाव. आपण प्रयत्न करणार आहे की चौकगावामध्ये नेताजी पालकरांचं जे राहतं घर होतं तिथे जायचा. त्यानंतर नेताजी पालकरांची त्याच गावामध्ये शाळेच्या बाजूला एक प्रतिमा बनवलेली आहे, तिथे जायचा आपण प्लॅन करणार. हे मी तुम्हाला आता सांगतोय खरं, तिथपर्यंत जायला आपल्याला जमेल की नाही माहीत नाही, पण आपण प्रयत्न तर करणार आहे तिथे जायचा, कारण एकदा मी तिथे जाऊन आलेलो आहे. इंस्टाग्रामच्या आय डीवर तुम्ही मला नेताजी पालकरांच्या प्रतिमेसमोर प्रणाम करताना तुम्ही फोटो पण बघू शकाल माझा. पण आता मला माहीत नाही तिथे आतमध्ये कुठपर्यंत मला ते माहिती आहे, कारण मला एक तिथले गृहस्थ होते, सज्जन गृहस्थ तिथले होते, ते मला तिथे घेऊन गेले होते. आता थोडं शोधावं लागेल, पण आपण जाऊ तिथे, कारण ह्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या माहिती नाही आहेत, खूप जणांना माहिती नाही आहेत. तर जर माहिती पडल्या तर आपल्या स्वराज्याचे सरनोबत त्यांचं एक गाव किंवा त्यांचं राहतं घर ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडतील. येणाऱ्या पिढीला हे माहिती असलेलं बरं असेल. आणि आपण आता पोहोचलो आहे कळंबोलीच्या इथे. जरा जास्तच ट्रॅफिक आहे की काय इथे, या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ते मध्ये चालू लावून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक होतं. आपण आता इथे थांबत नाही आहे, डायरेक्ट आपण निघतोय. बापरे, इथून तर बाहेर पडण्यावर तकलीफ होते. आपण डायरेक्ट निघतोय टुवर्ड्स इर्शाळगड चौकगाव. आता पुन्हा ह्या ट्रॅफिकमधून बाहेर पडूया आणि मी तुम्हाला भेटतो पुन्हा ट्रॅफिकमधून बाहेर पडून. सुंदर असा रोड असतो हा. ॲक्च्युली रोड सुंदर असा आहेच, कारण गाडी चालवायला एवढी मजा येते आणि जर वातावरण कूल असेल तर एक नंबर. कारण आता थंडीचा थोडा सीझन चालू झाला आहे, म्हणजे सुरुवातच आहे ही, आणि वातावरणामध्ये बऱ्यापैकी गारवा आहे. म्हणजे बाईक चालवताना तरी मला जाणवतोय आता. आता गडावर जाताना मला समजेल की वरती किती गरम आहे, कसं काय वातावरण आहे ते. बाकी या मोठ्या मोठ्या कंटेनरचं तर बरंच खरंच खूप भीती वाटते, कारण बाजूने जायचं गाडीच्या तर <laughs> थोडं रिस्की आहे. हा बघा, हा टर्न मारतो या बाजूला लेफ्टला आणि मला इकडे या बाजूला दाबतोय. काय रे यांचं. चलो ठीक आहे. ही सिंगल सीटर कुठं चालली बाबा? वा, छान छान. बरं, आपल्या स्वराज्याचे sarnobat netaji palkar यांना प्रतिशिवाजी म्हणून पण ओळखले जायचे. प्रतिशिवाजी म्हणजे दुसरा शिवाजी. अफजल खानाच्या वधाच्या वेळेला तुम्हाला तर माहिती असेल, अफजल खानाचा वध बऱ्यापैकी आपण शिकलो आहे शाळेमध्ये, शिवा आपण शिकलो आहे. अफजल खानाच्या वधाच्या वेळेला सरनोबत नेताजी पालकरांची बऱ्यापैकी मोठी कामगिरी होती. त्यांना म्हणजे मुघल सैनिकांना हुसकावून लावण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता. त्यानंतर म्हणजे औरंगजेबाकडून आदेश आले की आत्ता दक्षिणेमध्ये उतरायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांना जिवंत किंवा मृत अवस्थेमध्ये पकडून घेऊन यायचं. त्याच्यासाठी मुघल सरदार मिर्झा राजे मिर्झा राजे यांना दक्षिणेमध्ये पाठवलं गेलं. आणि बापरे, इथले जरा खडक खराब झाला हा रस्ता पूर्ण जरा. तर मिर्झा राजे दक्षिणेमध्ये आले आणि पुरंदरला त्यांनी वेढा घातला. आणि तुम्हाला तर माहिती आहे की पुरंदरचा वेढ्यानंतर हा पुरंदरचा वेढा इतका कठीण होता, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी इतका कठीण होता की त्यांना त्यावेळेला तह करावा लागला. आणि या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आपले स्वराज्यामधले तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. स्वराज्यामध्ये या तेवीस किल्ल्यांचं खूप जास्त अहमियत होती. तरीही आपलं सैनिक मरू नये किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा तह केला, पुरंदरचा तह. पुरंदरच्या तहानंतर दिलेर सिंग, मिर्झा राजा जयसिंग, sarnobat netaji palkar आणि छत्रपती शिवाजी महाराज हे विजापूरवर स्वारी करण्यासाठी गेले. आता विजापूरची लढत करणार, विजापूरवर स्वारी करण्यासाठी गेले. त्यावेळेला विजापूरचा सरदार सर्जा खान यांच्या पुढे ना या चौघांचाही टिकाव लागला नाही. त्यामुळे याचा सर्व खापर दिलेर खान छत्रपती शिवाजी महाराजांवर फोडत होता. या त्या कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी असा विचार केला की आपण विजापुरांच्याच ताब्यामध्ये असलेला पन्हाळ्याला आपण वेढा देऊ, पन्हाळा जिंकू. आणि त्याचसोबत महाराजांनी नेताजी पालकरांनाही आदेश दिले की तुम्ही येऊन आम्हाला मिळा म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज गेले पन्हाळ्याला वेढा देण्यासाठी. त्यांना असं वाटलं होतं की पन्हाळगडाचा किल्लेदार आहे तो बेसावध असेल, पण गडाचा किल्लेदार बेसावध नव्हता. त्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांना माघार घ्यावी लागली. आणि या माघार घेताना त्यातच असं झालं की आपले सरनोबत वेळेवर पोहोचले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं पराजय तर झालाच, त्यामध्ये एक हजार माणसंही मेली गेली. आता यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रागावले आणि आपल्या सरनोबंना सरनोबत netaji palkarांना पत्राद्वारे कळवले, समयास काही नाही पोहोचलास, म्हणजे सम तू वेळेवर का नाही पोहोचलास, त्यामुळे आपलं पराजय झाला आणि आपली त्यात माणसंही मेली गेली. आणि हेच करून छत्रपती शिवाजी महाराजांनी netaji palkarांना बडतर्फ केलं. आता हे बडतर्फ के महाराजांचे सेनापती sarnobat netaji palkar हे विजापुरात जाऊन भेटले. काही दिवसामध्येच छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला भेटीसाठी निघाले, औरंगजेबाच्या भेटीसाठी. त्याच वेळेला मुघलांचा सरदार मिर्झा राजा जयसिंग यांनी आपले sarnobat netaji palkar यांना आपल्याकडे वळवून घेतले, म्हणजे मुघलांकडे वळवून घेतले. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला पोहोचल्यानंतर तिथे त्यांचा अपमान झाला. अपमान झाल्यानंतर रागावलेल्या शिवाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केली, म्हणजे नजर कैद केलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आग्र्यावरून सुटका हा खूप मोठा चॅप्टर आहे. तुम्ही जर वाचला असेल तर, नसेल वाचला तर तुम्ही वाचून घ्या. आणि जर तुम्हाला पुस्तकात वाचायचं असेल, महाराजांबद्दल जर वाचायचं असेल तर श्रीमान योगी हे पुस्तक आहे, तेही तुम्ही वाचू शकता. मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून नजरकैदेतून सुटले आपल्या छोट्या युवराज संभाजी महाराजांबरोबर. शिवाजी महाराज नजरकैदेतून सुटले. आता प्रति शिवाजी म्हणजे दुसरा शिवाजी netaji palkar हा आपल्या कैदेतून सुटू नये, याचंही पलायन होऊ नये म्हणून मला वाटतं एकोणीस का सोळा ऑगस्टला सोळाशे सहासष्ट रोजी दिल्लीवरून फरमान निघाले की netaji palkarांना कैद करा म्हणून. netaji palkar हे त्यावेळेला मला वाटतं पुण्यामध्ये शिरूर गावामध्ये छावणीमध्ये होते. राजे जयसिंगने netaji palkar आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना कैद केलं आणि दिलेर खानने त्यांना आग्र्यास पाठवण्याची सर्व तयारी केली. आपलं डेस्टिनेशन अजून बारा किलोमीटर आहे, सत्तावीस ते अठ्ठावीस मिनटं अजून आपल्याला दाखवत आहेत. netaji palkar आणि त्याचे चुलते ज्या वेळेला कैद झाले, कैद झाल्यानंतर त्यांना आग्र्याला आग्र्याला पाठवलं गेलं आणि बऱ्याच छळानंतर netaji palkarांनी मुसलमान होण्यास तयारी दाखवली. वीस मार्च सोळाशे सदुसष्ट त्यावेळेला netaji palkar हे मुसलमान झाले आणि मुसलमान झाल्यानंतर त्यांचं नामकरण झालं मोहम्मद कुली खान. कुली खान म्हणजे netaji palkar. नंतर यांना काबूलजवळ कांदाहार या प्लेसवर त्यांना नियुक्त केले. तरीही ते एकदा लाहोरवरून, मला वाटतं हां लाहोरवरूनच ते सुटण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, म्हणजे अपयशी प्रयत्न झाला हा. त्यावेळेला त्यांना सुटता आला नाही तिथून. नंतरची जवळजवळ नऊ वर्ष netaji palkar म्हणजे मोहम्मद कुली खान हे मुघलांकडून लढत होते. त्यांचा तळ होता काबूलमधून कां काबूलमधल्या कांदाहारमध्ये. याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे त्यांच्या अगेन्स्ट लढणारे मुघल सैनिक यांना कुणालाही छत्रपती शिवाजी महाराज ऐकत नव्हते. म्हणून कोणीही त्या गोष्टीसाठी काबिल नव्हता की छत्रपती शिवाजी महाराजांना हरवेल किंवा त्यांना पकडून घेऊन येईल. तर त्यानंतर औरंगजेबाला आठवण आली प्रति शिवाजी म्हणजेच netaji palkaरांची. म्हणजेच औरंगजेबाने नंतर प्रति शिवाजी netaji palkar यांना दक्षिणेमध्ये पाठवले आणि दक्षिणेमध्ये पाठवले तर त्यांच्यासाठी ते एक चांगलं सोयीस्कर बनलं की नंतर ते शिवाजी महाराजांकडे रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना विधिवत पूर्ण विधी पार पाडून पुन्हा हिंदू बनवून घेतले. असा पूर्ण netaji palkaरांचा प्रवास होता जो अर्धा स्वराज्यामध्ये आहे, म्हणजे अर्धा स्वराज्याचे सैन्य सरनोबत म्हणून आणि अर्धा म्हणजे नऊ नऊ ते दहा वर्ष जवळजवळ मुघल सैनिक म्हणून ते राहिले. असा सगळा प्रवास आहे. गड अठरा मिनिटावर आहे आणि राईट साईडला मी तुम्हाला दाखवतो. आपण इथे जायचा प्लॅन केलेलाच आहे, तर आपण चाललोच आहे इथे. sarnobat netaji palkar यांचे जन्मगाव स्वागत आहे. तर आपण इथून पुढे जाऊया. netaji palkaरांचं राहतं घर कुठे होतं साहेब? netaji palkaरांचं राहतं घर पुढे आहे का? इथल्या राईट साईडला. आणि त्यांची प्रतिमा कुठे आहे? प्रतिमा पुढे शाळेच्या इकडे होती ना एक, शाळेच्या इथे आहे ना? बरं, इथून राईट साईडला आहे का?
आता तुम्हाला फक्त त्यांचं राहतं घर बघायचं.
राहतं घर बघायचं आहे आणि प्रतिमा जायचं, प्रतिमाच्या इथे जायचं आहे. इथे राईट साईडला आहे का?
समोर दिसतो भगवा.
हां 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 ओके ओके ठीक आहे, thank you. Google माता आता सांगायला लागली की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात, कारण आपण Irshalgad हे लोकेशन टाकलं होतं.
सरनोबत netaji palkar यांचं हे राहतं घर आहे, पण एकदा बघूया इथे, तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, इथे लिहिलेलं आहे सरनोबत netaji palkar, जन्मस्थळ चौकगाव, जिल्हा रायगड. इथे आता एक झाड आहे पूर्ण, हा चौथरा आहे, बजरंगबलीची मूर्ती आहे, मंदिर आहे हे. त्यानंतर इथे एक झाड आहे आणि हा चौथरा आहे. म्हणजे त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे हे त्यांचं राहतं घर होतं इथे. आता इथून आपण जाऊया शाळेजवळ नेताजी पालकरांची एक प्रतिमा आहे, त्या प्रतिमाचं आपण दर्शन घेऊन आपण पुढे येऊया. मग पुन्हा जाऊया इर्शाळगडासाठी. इथून पुढे शाळेच्या इथे त्यांची प्रतिमा आहे. हे चौक गाव. आता ती शाळा मला शोधायला लागेल. ॲक्च्युली मलाही बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे सात ते आठ महिन्यापूर्वी मी इकडे आलो होतो.
Next right toward Datta Mandir Road, then make a U-turn.
आपण चाललोय नेताजी पालकरांच्या प्रतिमेच्या इथे. इथूनच आतमध्ये आहे, म्हणजे आपण स्ट्रेट समोर विचारत विचारत आलो, त्याच्यानंतर दुसरा लेफ्ट, दुसऱ्या लेफ्टने आपण आतमध्ये आलो. मला वाटतं इथे ग्रामपंचायत पण आहे. इथून रस्ता आहे का पुढून रस्ता आहे? हा इथून रस्ता आहे बहुतेक.
Take the next left, then make a U-turn.
Netaji पालकरांची प्रतिमा कुठे आहे सर? हा इथे आतमध्ये आहे ना? ओके ओके ओके, हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you. हे ग्रुप गा ग्रामपंचायत चौकगाव, ग्रुप ग्राम ग्रामपंचायत तुपगाव. आता इथेच समोर तुम्ही बघू शकता सरसेनापती सरनोबत netaji palkar स्मारक, चौक तुपगाव. तर आपण इथे जाऊन दर्शन घेऊया. गाडी मी इथेच साईडला लावतो. हा सरसेनापती नेताजी पालकरांचं स्मारक आहे. शूज काढूनच जाणं इथे योग्य आहे. सो जर तुम्ही कधी कोणी दर्शनाला येत असाल तर इथे येऊन, मी ॲक्च्युली हेल्मेट काढत नाही आहे.
कोटी कोटी प्रणाम. खूप छान असं स्मारक बनवलं आहे इथे, चांगली प्रतिमा आहे. आपण आता इथून निघूया. मी पुन्हा तुम्हाला माझे शूज वगैरे घालून पुन्हा गाडीवर भेटतो. चला तर आपण आता जाऊया पुन्हा इथून बाहेर. खूप चांगलं काम झालं आज, मला खूप बरं वाटतंय बऱ्याच दिवसानंतर. हां, एक चांगल्या ठिकाणी आपण पोहोचलो. हां, सेनापतींचं दर्शन झालं. इथून आपण आता बाहेर निघूया. पोहोचलो हायवेच्या इथून बाहेर आल्यानंतर हा रोडच येतो इथून बाहेर या साईडचा, आणि इथूनच समोर लागतं नोर मोरबे धरण. मोरबे धरण प्रकल्प इथूनच आतमध्ये जायला आपल्याला रस्ता आहे टुवर्ड्स इरशाळगड. तर आपण इथूनच आतल्या बाजूला जाऊया. आणि मोरबे धरणाचा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, पण मी या बाजून नव्हतो गेलेलो, त्याच्या पुढच्या बाजूने गोल टर्न मारून गेलेलो. तोही एरिया खूप छान आहे. पावसाळ्यानंतर जर तुम्ही व्हिजिट करत असाल मोरबे धरणाला तर तिथे पाणी बऱ्यापैकी खूप मोठं असतं आणि छान असतो वातावरण तिथे. तर जरूर एकदा व्हिजिट करा मोरबे धरणाला. माझा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. मध्ये आलो की हा इथे मोरबे डॅम आणि इरशाळगड असा एक ॲरो दाखवला आहे. ग्रुप ग्रामपंचायत चौक यांच्या सौजन्याने, म्हणजे इथे एक विंडो आहे आणि इथूनच स्ट्रेट रस्ता गेलेला आहे हा. ठीक आहे, ते मला साहेब सांगतात इथूनच जाण्यासाठी. इरशाळगड दिसतोय, खूप भारी चढण आहे ॲक्च्युली. तुम्हाला दाखवतो इरशाळगड. समोर जे चंद्राकृती दिसते ते आहे इरशाळगडाची पूर्ण रचना. आपल्याला तिथे जायचं आहे आणि इथून किती लांब दिसतंय बघा ते. चला तर मग गडावर गडावर इथून जायला लागेल. हा रोड लिहिला इकडे, कुठून जाऊ मग? इथून जाऊ बरं, मग इकडून नको जाऊ ना. ओके ठीक आहे. बरं, इथे इरशाळगड म्हणून या बाजूला लिहिलं आहे, भक्तिवेदांत लिहिलं आहे. ॲक्च्युली ते ॲरो खोडलेले आहेत त्या लोकांनी, कारण इथून त्यांनी सांगितलं मला लांब पडेल म्हणून. सो इथून जा, आपण इथूनच टर्न मारूया, बघूया इथून कसं आहे. ॲक्च्युली मला माहीत नाही, हा गुगल माता पण अजून इथूनच आपल्याला दाखवते रस्ता आहे.
चला देवास ठाऊक, पण आपण एकदा बघूया. इर्शाळगडाला जाण्यासाठी दोन रस्त्यापैकी आपण हा इकडचा राईट साईडचा रस्ता घेतलेला आहे. गुगल माता आता चक्कर खाणार आहे की कुठल्या बाजूला जायचं आहे, हा नक्की चाललाय कुठे. इर्शाळगडासाठी जाण्यासाठी सुद्धा गाडीची गरज आहे ॲक्च्युली, कारण जर बाईक नसेल तर जिथे आपण तो बोर्ड बघितला मोरबे डॅमचा, त्या बोर्डच्या इथून आतमध्ये येणं म्हणजे थोडं जास्त चालणं आहे, म्हणजे खूप जास्त वॉक आहे हा. आता हा रोड कुठल्या बाजून जायचं विचारायला लागेल. इर्शाळगड, इर्शाळगड इथून ना हा रस्ता खालती गेलेला आहे आणि एक लेफ्टला वरती गेलेला आहे. तर तो मुलगा मला बोलतो की इर्शाळगडला इथून जायला रस्ता आहे, तर आपण वरच्या बाजून जायचो आहे. इर्शाळगडसाठी जायला रस्ता कुठून, आणि हा खालती रस्ता गेला तो कुठे गेलेला आहे? मोरबे डॅमला गेलेला आहे ना. ओके ओके ठीक आहे. खालचा रस्ता जो गेला आहे तो मोरबे डॅमच्या इकडे गेलेला आहे आणि वरचा रस्ता जो आला आहे तो आला आहे इर्शाळगडासाठी. थोडी आपल्याला चढण वगैरे लागतेच लागते इकडे, खडबडीचा रस्ता. तर बरीच घरं आहेत, समोरच आपल्याला इर्शाळगड दिसतोय. त्याने सांगितलं ते ॲक्च्युली बरोबर होतं. जो लेफ्टला टर्न होता त्या मुलाने मला ते थांबवलेलं, ते सांगितलेलं की इथून समोर राईटनी जा, तुम्हाला ते जवळ पडेल. आता तर इर्शाळगड जवळ दिसायला लागलाय. पार्किंग वगैरे बघूया इकडे कुठे आहे की आपल्याला अजून किती पुढे जायला लागणार आहे. तर इथे विचारायला लागेल बहुतेक मला कोणाला तरी. इर्शाळगडसाठी इथून कुठून जायला लागेल?
जायला इथंच गाडी ठेवा बाई, इथं गाड्या इथं पार्किंग आहे, इथनं चालायचं तुम्हाला चालेल.
कुठून चालायला लागेल? इथून जायला लागेल का? ओके ओके ठीक आहे.
आले बघा लोक तुम्हाला भेटतील.
ओके हां हां, गाडी इथेच लावू ना साहेब?
आपण इथे गाडी पार्क केली आहे. अजून दहा मिनटं दाखवतो याच्यामध्ये. गुगल माता थोडी
Head west, then make a U-turn.
Confuse झालेत. हा प्लेस आहे जिथे आपण गाडी लावली आहे. समोरूनच आपल्याला तिथे इर्शाळगड दिसतोय आणि हा इथून ट्रेकचा पॉईंट आहे, इथून सुरुवात होते ट्रेकला. तर आपण एक पाच मिनिटामध्ये तुम्हाला भेटूया आपल्या ट्रेकिंगच्या अवतारामध्ये.